आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
डॉक्टर नेल्सन मंडेला प्राथमिक निवासी आश्रमशाळेत भारतीय संविधान दिन साजरा. नागोठणे, रोशन पत्की. Nagsen Education Society and Buddhist Culture Trust मुंबईद्वारा संचलित डॉक्टर नेल्सन मंडेला प्राथमिक निवासी आश्रमशाळा, नागोठणे येथे बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी ज्ञानेश्वर शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ डोंगरगावकर यांच्या हस्ते संविधान दिनानिमित्त राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधानाचे पूजन करण्यात आले. या निमित्ताने शिक्षकवृंद आणि सर्व विद्यार्थ्यांनी व उपस्थित मान्यवरांनी भारतीय संविधानाचे सामूहिक वाचन केले. यावेळी धनराज उमाळे यांनी संविधानातील अंतर्भूत हक्क आणि कर्तव्य याबाबत सविस्तर माहिती दिली. यानंतर सव्वीस अकरा दोन हजार आठ मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना व मृत्यू पावलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या संविधान गौरव दिनानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ डोंगरगावकर, सहाय्यक शिक्षक जयश्री उमाळे, वनिता पाटील, कमल सुभेदार यांच्यासह प्रमुख पाहुणे म्हणून मान्यवर श्री धनराज उमाळे, ज्ञानेश्वर शिर्के, आनंद लाड, तीरथराव पोलसानी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी संविधान दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले.
मला बाई राती सपान पडलं भारतरत्न भीमाचं. मला बाई राती सपान पडलं भारतरत्न भीमाचं. संविधानाचं संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बुट हाय, पायात बुट हाय, डोक्यावर हॅट हाय, युरोपियन दिसतोय सुटात. संविधानाचं संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावलाय निळाचा झेंडा, रथाला लावलाय निळाचा झेंडा. निळ निळ लुक हाय, निळ निळ लुक हाय, त्याला धनुष्यात हाय, रथ हाय शंकर लाखात.
संविधानाचं संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. फुलांनी सजलाय चांदीचा रथ, फुलांनी सजलाय चांदीचा रथ, चमचम करतोय वरून छत, चमचम करतोय वरून छत. चांदीचा रथ आहे, चांदीचा रथ आहे, त्याला जणू छत आहे, रथ आहे शंकर लाखात. संविधानाचं संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. मला बैराती सपान पडलं भारतरत्न भीमाचं, मला बैराती सपान पडलं भारतरत्न भीमाचं. संविधानाचं संविधानाचं पुस्तक हातात.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.